Ganpati Bappa
Morya. नाद मोरया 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 जय. तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिंडीचा दुसरा दिवस. तर मी रिटर्न आलो आणि वापस मी जाणार आहे तर नंतर. तर आता पहिले तर आपण हनुमानाच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ, नंतर किती वाजता जायचं आहे ते बघू आता. तर आता वाजले किती, 9 वाजले, तर जाऊ चला. तर आणि ही रांगोळी कोणी काढली असेल तर आपल्या गावातले पडगे गावातले रोहित भोईर यांनी काढले आणि ती त्याची ID मी खाली देतोय, तर नक्की त्याच्या ID मध्ये जाऊन बघा ते कशा रांगोळी काढतो आणि कोणा काढायचे असतील तर त्याला नक्की संपर्क साधा. तर चला भेटू आता जरा टाइम. आता मी चाललो घरी, नंतर कुठं महडला आता किती वाजेपर्यंत पोहोचते ते माहीत नाही, पण चला चला आता निघलो. तर जास्त लेट टाईम झाला, म्हणजे 2 वाजलं, म्हणजे 2:30 वाजून गेलं जसं बहुतेक, तरी पण 3:30 वाजेपर्यंत पोहोचू. दिंडी कुठपर्यंत असेल ते भवानी आईचं मंदिर आहे बघ तो, हे पुढं असेल ना भवानी आईचं मंदिर आहे तो, हे पुढं असेल. तर चला जाऊया. तर आता आलो होता कुठे, टाकी देवी जवळ आलो. हे बघा
या साईडला आता पुढे जायचं. दिंडी काय आपल्याला भेटली नाही दिंडी, आता कुठपर्यंत आहे बघू आता. बहुतेक गोडिवली मैदानजवळ असते, म्हणजे तिथे जाणार आहे, तिथं विश्रांती आहे, म्हणजे तिथं प्रवचन होईल, त्याच्यानंतर डायरेक्ट महडला, नंतर विश्रांती कुठंच नाही आहे. तर चला आता दिंडी अजून दिसली नाही कुठे, चला.
जवळ पोचलो. शंकराची मूर्ती बघा कुठे इथं दिसतंय का, ही इथं आहे, इथं दिसतंय बघ कसली भारी. दिंडी आपली गोडिवली मैदान जवळ थांबले, गाडी आपली इथंच पार्क केली आणि इथून चालत जाऊ आता. मग आता नक्की आहे का पण इथं दिसला तर ना कोण, तर चला इथून चालत झालं का हायवेशी डायरेक्ट. पोचलो आता गोडिवली मैदान जवळ. ही दिंडी इथे दुसऱ्या जागेच गेलतो आम्ही. माणसं कुठे आहे सगळी? आय सारी युवा पोरा वलक आई तिथं नेत आहे, इथे चालू आहे प्रवचन. पवन चप्पल नाही घातली मग काय नवस बिवस वाटतं का असला कसला बायला घ्यायचे माझं नवीन बोलत पहिली शरद बोलतो लावायची केतनशी, केतनची पण बाईला आहेत ना बाई, तर शरद लावायचे 10 लाखाची, बाईला 5 लाखाची.
त्या सांगता नवशे वरती आता बिना चपली चालली ना तो सगळी यो पण बाबल्याने दोन दोन बायकांचा नवस केले.
यो बी यो बी इकडे कर, इकडे कर ना, इकडे कर जयेश, इकडे कर ना. लय लय पाय दुखतात, लय चालले आहो.
काय चालले म्हणून थोडस ना आलंय, बराच लांबी अजून 2 किलोमीटर.
आता थोडसच राहिले म्हणून गाडी बिडी ना बसणार. आता आले आता आले.
काय आता उतरले बघ ना, मौजे उजे सॉक्स घालून का आलं पण ना झालं अजून ते.
देवांच्या ए देवांशी तरी खोटं नका बोलू.
याने पण का याने का बिना चपली चालले का बघ ना, देवाशी खोटा बोला जा बघ. पै पै अजून दुखतील 2 दिवस. इथून निघलो तर याला घेतले. काय झाले रे पायाना? पोराले बिना चपलीची पाडग्याशी म्हटला येतात.
नवस तरी असला म्हणलेला.
नवस तरी कसला, काय गरज नव्हती तुला यायची. पहिले आम्ही पण गेलतो, पण आता आम्ही ना करीत. आमचा नवस दिवस नव्हता, असं हाऊस म्हणून एक. चला चला आता जाऊ, गाडी पहिले ठेवून याव, नंतर वापस चालत यावं इथं दिंडीमध्ये.
कोण सर?
तर इथं आपली गाडी पार्क केलेली आहे, तर आम्ही इथं गाडी पार्क करू, नंतर या रस्त्याने वापस रिटर्न जाऊ. म्हणजे आता रिक्षाची भाड्याची करायची, पण तिथून डायरेक्ट दिंडीजवळ जायचं. तिथनं काय आपलं शूट असेल तो करून जाऊ, तो वापस दिंडीजवळ इथं याव. चला तर गर्दी तर नाही जास्त, पण नंतर गर्दी होणार आहे. टबू पण टबू. तर आता इथून दर्शन घेऊ आपला, काय असेल ते इथून दर्शन घेऊ. आलो तर चालत आल्यावर गाडी काही भेटेना मला, कमानीपर्यंत चालत आलो. बघू आता कुठली गाडी भेटेल तर जाऊ. रिक्षा अजून भेटले सगळे भरलेल्याच येतात आणि गाडीवाला हात करायला आपल्याला वेगळा वाटतं, मग नको बरं जाऊन दे बरं. बघू आता येईल ते येईल गाडी. थांब रे, सगळा रस्ता मोकला आहे. हो आता दिंडी कुठपर्यंत आले सर? 3 किलोमीटर पुढे आहे अजून, म्हणजे 3 किलोमीटर स्टॉपवर जाऊ, तिथनं रिक्षा भेटली भेटली ना तर इथं भेटली तर भेटली. चला आली आता दिंडी आली. तर तेव्हा महडशी डायरेक्ट चालत आलो, काही रिक्षात नाही भेटली, काही गाडीत नाही भेटली, जाऊन दे आता. तर पहिल्यासारखी मजाच नाही राहिली, पण गेल्या वर्षी भारी मजा आली, ती ब्लॉग बी भारी आलतं, पण यावर्षी काय जरा मजा नाही. पण बघू आता कसा शूट होतो वापस ते दाखवतो तुम्हाला. बोल काहीतरी ज्ञानोबा माऊली तुकाराम बोल बोल. आता आता आलो इथं श्री अष्टविनायक क्षेत्र महड, 2 किलोमीटरचं अंतर, म्हणजे अजून 2 किलोमीटर आहे आतमध्ये वाटतं. 2 किलोमीटर चालत आलो आपण, 2 मिनिटं <laughs> 2 किलोमीटर वाढला. याला काहीतरी बोल, काहीतरी बोल आपल्या ब्लॉग मध्ये बोल बोल. हा यो बाई हेल्मेट हेल्मेट बघ, सासा सासा इथे थांबायचे वाटतं आपल्याला.
काय बोलतोय? चाय गरम, चाय गरम.
एवढे गरमीचे कुठं चहा.
घेतो साईडो साईडो.
काय काय जशी मला सांगू ते घ्या बोल. शेता आली का नाही?
नाथ यो डोकरी. नाथ नाथ नाथ.
म्हणजे आता येईल म्हणपर्यंत पोहोचलो. तर काही जण माहीत असेल की नसेल माहीत, पण इथं काही स्तंभ आहेत बघू शकता, कारण की इथलं कुठल्या देवाचं आहे तर इथं आहे आणि इथं पण आहे, दोन दोन जोडे आहे म्हणजे हे बघा. आणि इथं अर्धा तुटले पण, अजून बघता कुठं असलं तर चल ये इकडं, दोन्ही साईडला आहे. इथं कंबळाची फुलं आहेत, कंबल आहे ना, कमल कोरीव काम आहे सगळा. अजून तर नाही इथं काय वाटत, अर्ध आहेत. हे बघा, हे तीन इथं आहेत, कुठे गेलं? हां, हे स्तंभ तीन इथं आहेत आणि अजून तीन इथं आहेत वाटतं कुठले ना स्तंभ. काय ह्याच्यावर बघू पहिले, याच्या पण आहे, पण काय हनुमंत तर नाही वाटत. याच्यावर पण सेम आहे, तिथे एक आहे अर्ध. काय अजून तर नाही इथं आतमध्ये, आतमध्ये नाही काय दिसत. इथंच आहेत, तीन आहेत. काढायला पाहिजे ना. रांगेन थांबवले आम्हाला आणि अर्धा तास जास्त होऊन गेला, तर खाली थांबले सगळे बसल्या खाली. हे बघा. आवाज तरी द्या गणपती बाप्पा म्हणून. मोरया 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 जय मोरया जय जय. ए आवाज ये ना, आवाज ये. ये वर्गी कुठं कुठं शिरत वर्गी.
मामा आवाज ये आवाज.
हे शिट्या नको मारू. ए चिन्नी चिन्नी ऐ.
एक मिनिटाची येतं का? आता आरतीचा टाइम झालाय, आता आरती होईल, आरती करू आता.
गणपती बाप्पा.
मोरया. जस्ट आमचं दर्शन घेऊन झाला, तर आरती पण भेटली आम्हाला, खूप भारी दर्शन झाला. आणि आता आम्ही इथं बसलोय, जरा बघू शकतो इथं. तर आता जाऊ जरा बसून बाहेर जाऊ. तर चला आता मंदिरातून निघलो आम्ही. तर आता कीर्तन आहे तिथं चाललंय, म्हणजे आता जेवाचा टाइम पण झालेला आहे. तर चला तर जाऊ, जेवायला घेतलंय की नाही बघू, जाम भूक लागले, काय सांगू आता तुम्हाला. तर चला सोनिया वारा मला काय पात्रवले आण सुशांत, सुशांत भाजी आण. तो वा पात्रवले ना भाजी काय नसते असं.
रामकृष्ण हरी पडगे पण आपल्या दिंडीसाठी
भाजीची भाजी इथं भाजी वारता वारता बसला लय कुठं भाजीत ना कपले अजून.
जी मदत केली सहकार्य.
तर चला आता आम्ही निघलो. वालाच्या शेंगा नाही काय घेतलं ते, भूशिंगा नाही घेतलं, घेतले उखरलेल्या शेंगा घेतल्या.
बुशिंगा.
तर चला त्या खाईत खाईत जाऊ. म्हणून आता आपला ब्लॉग इथंच एंड करूया.
त्याच बुशिंगा.
आता घरीपर्यंत जायचपर्यंत आवरापर्यंत आता ठेवत नाही. तर चला आपला नाही रे सॉरी, आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. आणि कालचा ब्लॉग तुम्ही टाकले तो बघा नक्की तुम्ही. तर चला भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.
पार्किंगचे पैसे दिलं की?
पार्किंगचा पैसे दिला नाही दिलं राहून दे.